नमस्कार शिक्षक मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण mahatait म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा 2025 यासाठी जो काही महत्त्वाचा विषय आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयावरती परीक्षेला 30 प्रश्न विचारले जातात. मित्रांनो, शेवटच्या दिवसांमध्ये आपल्याला सुपरफास्ट रिव्हिजन स्पष्टीकरणासह आपल्या या चॅनलवरती करायचं आहे. 23 नोव्हेंबर 2025 रोजी आपले TETची एक्झाम होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा दररोज जर तुम्हाला आपल्या या चॅनलवरती शिकायचं असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. म्हणजेच जेव्हाही आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल. मित्रांनो, मागील 1 ते 1.5 महिन्यापासून आपण कंटिन्यू TET परीक्षेसाठी जे काही महत्त्वाचे विषय आहेत त्या विषयावरती सराव करत आहोत. ओके, आणि तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं होतं ते म्हणजेच आपण ई बुक एक लॉन्च केलेला आहे. त्या ई बुकमध्ये तुम्हाला मानसशास्त्र या विषयावरील जवळपास 700पेक्षा अधिक प्रश्नांचं सखोल स्पष्टीकरणासह सुपरफास्ट रिव्हिजन करता येईल. ओके, त्याबद्दल आपण व्हिडिओच्या शेवटी बघूया. आता या ठिकाणी आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला काय दिलेला आहे ते बघायचं आहे. प्रश्न असा आहे की एक शिक्षिका विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वतःच्या अध्ययनासाठी जबाबदार बनवते आणि मार्गदर्शकाची भूमिका बजावते, हे कोणत्या शैक्षणिक तत्वाशी सुसंगत आहे? मित्रांनो, या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, बालकेंद्रित शिक्षण. ओके, म्हणजे चाइल्ड सेंटर्ड एज्युकेशन आपण या ठिकाणी अशा पद्धतीने इंग्रजीमध्ये म्हणणार. प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरणासह आपल्याला बघायचं आहे. तर या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये बघा की बालकेंद्रित शिक्षणामध्ये विद्यार्थी शिकण्याच्या प्रक्रियेच्या केंद्रस्थानी असतो. शिक्षक एक मार्गदर्शक म्हणून काम करतो आणि विद्यार्थ्यांना स्वतःच्या गतीने आणि पद्धतीने शिकण्यासाठी प्रोत्साहित करतो. या ठिकाणी बालकेंद्रित शिक्षण म्हणजे काय हे आपण स्पष्टीकरणामध्ये बघितलं आहे. ओके, आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दुसरा बघा काय दिलेला आहे आपल्याला या ठिकाणी. मूल्यांकन हा अध्यापन अध्ययन प्रक्रियेचा अविभाज्य भाग आहे, या विधानाचा अर्थ काय आहे? तर मित्रांनो, मूल्यांकन हा अध्यापन आणि अध्ययन प्रक्रियेचा अविभाज्य भाग आहे या विधानाचा अर्थ असा आहे, पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो, मूल्यांकनद्वारे विद्यार्थ्याची प्रगती सतत टाकली जाते आणि अध्यापन सुधारले जाते, हे या ठिकाणी या विधानाचा अर्थ असणार आहे. तर आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. महत्त्वाचे या ठिकाणी पॉईंट आपल्याला दिलेले आहे. तर बघा, सतत आणि समावेशक मूल्यांकन यालाच CCE आपण अशा पद्धतीने शॉर्टमध्ये लक्षात ठेवायचं आहे. त्या संकल्पनेनुसार मूल्यांकन हे केवळ ग्रेडिंगसाठी नसून विद्यार्थ्यांच्या अध्ययनातील अडचणी ओळखण्यासाठी आणि त्यानुसार अध्यापन पद्धत सुधारण्यासाठी केली जाते. ओके, हे जे सतत आणि सर्वसमावेशक मूल्यांकन आहे हे याच्यासाठी केलं जाते. आता स्पष्टीकरणामध्ये जेवढे डाऊट आहे ते क्लिअर झाले असतील. मित्रांनो, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक तिसरा प्रश्न बघा काय दिलेला आहे, सहपाठी अध्ययन यालाच ग्रुप लर्निंग असं लक्षात ठेवायचं आहे, चा सर्वात मोठा फायदा कोणता? म्हणजे ग्रुप लर्निंगचा सर्वात मोठा फायदा कोणता आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये असेल, विद्यार्थी एकमेकांकडून शिकतात आणि सामाजिक कौशल्य हे विकसित करतात. हे ग्रुप लर्निंगचा सर्वात मोठा फायदा आहे. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे की सहपाठी अध्यापनामुळे विद्यार्थ्यांमध्ये सहकार्य, संवाद कौशल्य आणि समस्या सोडवण्याची क्षमता वाढते, ते वेगवेगळ्या दृष्टिकोनाशी परिचित होतात. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे प्रश्न आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा बघा काय दिलेला आहे, अनुबंधित अध्ययन यालाच इंटिग्रेटेड लर्निंग म्हणायचं आहे, हे कोणत्या प्रकारच्या अभिप्रेरणेशी संबंधित आहे? आता बघा, इंटिग्रेटेड लर्निंग हे कोणत्या प्रकारच्या अभिप्रेरणेशी संबंधित आहेत? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, बाह्य अभिप्रेरणा, यालाच एक्स्ट्रेन्सिक मोटिवेशन म्हणायचं आहे. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. महत्त्वाचं आपल्याला या ठिकाणी पॉईंट बघायचा आहे की अनुबंधित अध्ययनामध्ये विद्यार्थ्यांना बाह्य बक्षिसे जसे की गुण, बधाई पत्रके, बक्षिसे दिली जातात, ज्यामुळे त्यांची बाह्य प्रेरणा वाढते. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे प्रश्न आहे. याच्यानंतर प्रश्न क्रमांक पाचवा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा काय दिलेला आहे, जीन पियाजे यांच्या मते वस्तू स्थायित्व म्हणजेच ऑब्जेक्ट परमानन्स ही संकल्पना मुलांमध्ये कोणत्या विकासाच्या टप्प्यामध्ये निर्माण होते? तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की जीन पियाजे या मानसशास्त्रज्ञाने कोणता विकासाचा सिद्धांत मांडलेला आहे? तर संज्ञानात्मक, यालाच कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट थेरी आपण असं म्हणतो. ओके, त्याच्यामध्ये त्यांनी वस्तुस्थायित्व ही जी संकल्पना आहे मुलांमध्ये कोणत्या विकासाच्या टप्प्यात निर्माण होते असा प्रश्न केलेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए असणार आहे, इंद्रिय चल अवस्था म्हणजेच सेन्सरी मोटर स्टेज. मग जीन पियाजे यांनी जी काही संज्ञानात्मक विकास सिद्धांतामध्ये मांडलेले टप्पे आहे त्यांनी चार विकासाचे टप्पे सांगितले होते, ते आपल्याला पर्यायामध्येच पाहायला मिळते मित्रांनो. पहिला जो टप्पा आहे हा सेन्सरी मोटर स्टेज असणार आहे, दुसरा टप्पा प्री ऑपरेशनल स्टेज, तिसरा टप्पा कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज आणि चौथा टप्पा फॉर्मल ऑपरेशनल स्टेज. याचा मराठीमध्ये अर्थ लक्षात ठेवा, पूर्व संक्रियात्मक अवस्था, मूर्त संक्रियात्मक अवस्था आणि औपचारिक संक्रियात्मक अवस्था हे चार टप्पे जीन पियाजे यांनी संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांतामध्ये सांगितलेले आहे. हे चारही टप्प्यावरती आपल्याला परीक्षेला प्रश्न येऊ शकतात. त्यासाठी जीन पियाजे हा जो मानसशास्त्रज्ञ आहे याच्यावरती परीक्षेला प्रश्न येतात, तर ते पूर्ण कन्सेप्ट त्याच्यावरती क्लिअर करून जायचं आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा, जीन पियाजे याच्या संज्ञानात्मक विकास सिद्धांतानुसार मी आताच तुम्हाला सांगितलंय की 0 ते 2 वर्ष वयोगटात असलेल्या मुलांमध्ये इंद्रियचल अवस्था असते, म्हणजे ऑब्जेक्ट परमानन्स या ठिकाणी आपण अशा पद्धतीने म्हणणार. या अवस्थेत मुलं आपल्या संवेदना आणि हालचालींमधून शिकते. याच काळात ते शिकते की एखादी वस्तू दिसत नसली तरी ती अस्तित्वात असते. या क्षमतेलाच वस्तुस्थायित्व असे म्हणतात.
ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्हाला जर दररोज अशाच पद्धतीने आपल्या ह्या चॅनलवरती फ्रीमध्ये शिकायचं असेल आणि मित्रांनो दररोज आपण फ्री क्लास आपल्या ह्या चॅनलवरती दुपारी 3 वाजता अपलोड करत असतो आणि प्रत्येक प्रश्नाचा आपण सखोल विश्लेषणासह या ठिकाणी प्रश्न बघत असतो. त्यासाठी मित्रांनो आपल्या ह्या चॅनलला काय करायचं आहे, फक्त सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. म्हणजेच जेव्हाही आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि मित्रांनो दररोज आपल्या या चॅनलवरती फ्री क्लास तुम्हाला पाहायचा आहे आणि व्हिडिओ कुठलाही शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण महत्त्वाचेच प्रश्न आपण या चॅनलवरती घेत असतो. मागील 1 ते 1.5 महिन्यापासून कंटिन्यू आपण मानसशास्त्र, हिंदी आणि भूमिती या विषयाची तयारी करत आहोत. ओके, त्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुळून राहायचं आहे आणि महत्त्वाचेच प्रश्न आपल्याला या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून शिकायला मिळणार आहेत. ओके, आणि तुम्हाला जर PDF पाहिजे असेल आणि सोबतच मित्रांनो जर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्या ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये आपण क्लासेसची लिंक सोबतच जे काही स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे अपडेट आहे त्यामध्ये आपण देत असतो. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 6वा. प्रश्न असा आहे की सामाजिक अध्ययन शिकवताना शिक्षकाने कोणती पद्धत वापरावी? म्हणजे जेव्हा सामाजिक अध्ययन करतो आपण तेव्हा शिक्षकांनी कोणती पद्धत वापरायला पाहिजे? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असणार आहे. भ्रमंती, चर्चा, प्रकल्प कार्य इत्यादी विविध पद्धती शिक्षकांनी सामाजिक अध्ययन करताना वापरायला पाहिजे. आता स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट असतील तर सामाजिक अध्ययन हा एक व्यावहारिक विषय आहे. भ्रमंती, चर्चा, प्रकल्प कार्य, भूमिका निहार्यन यासारख्या पद्धतींद्वारे विद्यार्थी सक्रियपणे सहभागी होऊ शकतात आणि विषयाची चांगली समज तयार होते. यामुळे काय होते तर त्या विषयाची जी चांगली समज आहे ती तयार होते. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे प्रश्न आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा बघा काय दिलेला आहे. वैयक्तिक फरक म्हणजे इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस लक्षात घेऊन अध्यापन करणे म्हणजे काय? मित्रांनो वैयक्तिक फरक लक्षात घेऊन अध्यापन करणे म्हणजे काय असणार आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल. प्रत्येक विद्यार्थ्याच्या गरजा आणि क्षमतांनुसार अध्यापन पद्धत अवलंबणे म्हणजेच वैयक्तिक फरक लक्षात घेऊन अध्यापन करणे होय. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघू शकता काय दिलेलं आहे की प्रत्येक मुलाची शिकवण्याची शैली, गती आणि क्षमता वेगवेगळी असते. वैयक्तिक फरक लक्षात घेऊन अध्यापन करणे म्हणजेच प्रत्येकाला त्याच्या गरजेनुसार शिकवण्याची संधी उपलब्ध करून देणे होय. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे. याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 8वा. प्रश्न असा आहे की अध्यापन ही एक कला आहे या विधानाचा अर्थ काय आहे? बघा, अध्यापन जो आहे ही एक कला आहे या विधानाचा अर्थ काय असणार आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल. अध्यापनासाठी सर्जनशीलता, कल्पकता आणि व्यक्तिमत्व आवश्यक असते.
ओके, अध्यापन ही एक कला आहे या विधानाचा अर्थ या ठिकाणी अध्यापनासाठी सर्जनशीलता आणि कल्पकता, व्यक्तिमत्व हे आवश्यक आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट काय आहे, तर शिक्षकाला विविध परिस्थितीत विविध पद्धतींचा वापर करून विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवावी लागते. यासाठी सर्जनशीलता, कल्पकता आणि आपले व्यक्तिमत्व वापरावे लागते. म्हणूनच अध्यापन ही एक कला मानली जाते. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. प्रश्न असा आहे की खेळ पद्धतीचा सर्वात मोठा फायदा कोणता आहे? ही जी खेळ पद्धत आहे याचा सर्वात मोठा फायदा कोणता आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, मुले नैसर्गिकपणे आणि आनंदाने शिकतात. या खेळ पद्धतीमुळे काय होते, तर मुलं हे नैसर्गिकपणे आणि आनंदाने शिकू शकतात. तर स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. तर या ठिकाणी खेळ हा मुलांचा नैसर्गिक क्रियाकलाप आहे. खेळ पद्धतीद्वारे शिक्षण देण्यामुळे मुले तणावमुक्त राहतात, सर्जनशील बनतात आणि शिकण्याबद्दल सकारात्मक दृष्टिकोन विकसित करतात. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे. याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 10वा प्रश्न बघा, विद्यार्थ्यांचे मूल्यमापन केवळ गुणांवरून करू नये, तर या विधानामागील कारण कोणते आहे की विद्यार्थ्याचे मूल्यमापन हे फक्त गुणांवरून करायला नाही पाहिजे किंवा करू नये, तर या विधानामागील कारण काय आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए असेल, गुण हे विद्यार्थ्यांच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाचे दर्शक नाही. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. बघा, विद्यार्थ्यांच्या विकासामध्ये ज्ञान, कौशल्य, दृष्टिकोन, मूल्य इत्यादी अनेक बाबी येतात. केवळ गुणांवरूनच या सर्व बाबींचे मूल्यमापन आपल्याला करता येत नाहीत, म्हणून सर्वसमावेशक मूल्यमापन हे आवश्यक आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा बघा, प्रयोगशाळा पद्धत कोणत्या विषयाशी जास्त संबंधित आहे? आता ही प्रयोगशाळा जी पद्धत आहे ही कोणत्या विषयाशी जास्त संबंधित आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असेल, विज्ञान. ओके, विज्ञान याच्याशी सर्वात जास्त संबंधित असणार आहे प्रयोगशाळा पद्धत. आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की प्रयोगशाळा पद्धत ही विज्ञान शिकवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. यामध्ये विद्यार्थी स्वतः प्रयोग करून वैज्ञानिक तत्वे आणि नियम समजून घेतात. ओके, आता याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण मागील एक महिन्यापासून शिकत आहोत. जवळपास 50 ते 51 व्हिडिओज आपण मानसशास्त्र या विषयावरती, सोबतच भूमिती आणि हिंदी या विषयावरती तुम्ही जर बघितलं नसेल तर आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओज आहे, बघू शकता. मित्रांनो, आपण स्पेशल एक प्लेलिस्टच क्रिएट केलेली आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी आपल्याला प्रश्न क्रमांक 12वा बघायचा आहे. बघा काय दिलेला आहे, सहशैक्षणिक उपक्रमचे उद्देश कोणते? सहशैक्षणिक उपक्रमचे उद्देश कोणते आहे? तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हे सहशैक्षणिक उपक्रमाचे उद्देश आहे. म्हणजे पर्याय बी आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की सहशैक्षणिक उपक्रम जसे की खेळ, संगीत, नाट्य, चित्रकला विद्यार्थ्यांच्या शारीरिक, भावनिक, सामाजिक आणि संज्ञानात्मक विकासासाठी आवश्यक आहे. हे उपक्रम त्यांच्या जीवनशैली, जीवनकौशल्ये विकास शिकण्यात मदत करतात. ओके, म्हणजे हा जो उपक्रम आहे जीवन कौशल्य शिकण्यासाठी त्यांना मदत करतात. यासाठी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हे सहशैक्षणिक उपक्रमामध्ये जास्त काय करते, उपयोगी पडते. ओके, याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 13वा प्रश्न बघा, शिक्षक विद्यार्थी संबंधाचे योग्य वर्तन कोणते? म्हणजे शिक्षक विद्यार्थी यांचे संबंधाचे सर्वात योग्य वर्तन कोणते आहेत? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असेल, शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातील नाते आदर, विश्वास आणि सहकार्य यावर आधारित असावे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट काय दिलेले आहे की प्रभावी अध्यापनासाठी शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यात आदर, विश्वास आणि सहकार्य यावर आधारित नाते असणे आवश्यक आहे. असे वातावरण विद्यार्थ्यांना सुरक्षितता देणे आणि त्यांना मोकळेपणाने शिकण्यास मदत करते. ओके, पुढच्या प्रश्नाकडे जायचं मग प्रश्न क्रमांक 14वा बघा काय दिलेलं आहे की अध्यापन साधन म्हणजे काय? अध्यापन साधन म्हणजे काय असणार आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असेल, अध्यापन सोपे आणि प्रभावी बनवणारी सर्व साहित्य आणि साधने. ओके, यालाच आपण अध्यापन साधने असे म्हणणार. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे की अध्यापन साधनांमध्ये खडू, फळा, चार्ट, नकाशे, मॉडेल्स, ऑडिओ व्हिज्युअल साधने, कम्प्युटर इत्यादी सर्व साधने, साहित्य आणि साधने येतात. यांचा उपयोग करून अध्यापन अधिक रोचक आणि प्रभावी बनवता येते. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा बघा काय दिलेला आहे की विशेष गरजा असलेली मुले यासाठी कोणती शैक्षणिक व्यवस्था आवश्यक आहे? म्हणजे काय, तर जी विशेष गरजा असणारी मुले आहे यासाठी कोणती शैक्षणिक व्यवस्था असणे हे आवश्यक आहे? तर मित्रांनो आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, त्यांच्या गरजेनुसार विशेष शिक्षण पद्धती आणि साधने हे विशेष गरजा असलेली मुलांसाठी अत्यंत आवश्यक आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट काय आहे की विशेष गरजा असलेल्या मुलांमध्ये जसे की दृष्टीदोष, श्रवणदोष आणि मानसिक मंदता, अध्ययन अक्षमता अशा पद्धतीचे जे काही मुलं आहे किंवा अशी विशेष गरजा असणारी मुलं आहे यांना वैयक्तिक फरक खूप जास्त असतात. म्हणजे यांचे जे आहे यांच्यामध्ये वैयक्तिक फरक हे आहे ते खूप जास्त असतात. त्यांना यशस्वी होण्यासाठी त्यांच्या विशिष्ट गरजांनुसार शिक्षण पद्धती आणि साधने उपलब्ध करून द्यावी लागतात. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 16वा, अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम यातील फरक कोणता? जे अभ्यासक्रम आहे, पाठ्यक्रम आहे यातील आपल्याला फरक विचारलेला आहे. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, अभ्यासक्रम हा व्यापक असून त्यात शैक्षणिक ध्येय, उद्दिष्टे, अध्ययन अनुभव इत्यादींचा समावेश होतो, तर पाठ्यक्रम हा त्याचा एक भाग असतो. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतर आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये असं दिलेलं आहे की अभ्यासक्रम म्हणजे करिक्युलम ही एक व्यापक संकल्पना आहे ज्यामध्ये शिक्षणाची ध्येय, उद्दिष्टे, अभ्यास सामग्री, शिकवण्याची पद्धती आणि मूल्यमापन पद्धती या सर्वांचा समावेश होतो. पाठ्यक्रम म्हणजे सिलेबस या अभ्यासक्रमाचा एक भाग म्हणजे विशिष्ट विषयातील अभ्यासासाठी लागणारी विषयसूची. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. जर परीक्षेला प्रश्न याच्यावरती आला तर आपल्याला करेक्ट उत्तर देता आलं पाहिजे. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 17वा, शिक्षण क्रांती कोणत्या क्षेत्रात झाली? म्हणजे शिक्षणाची जी क्रांती आहे, शिक्षणात जी क्रांती झाली आहे ती कोणत्या क्षेत्रात झाली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, शिक्षणाच्या दर्शनात, उद्देश आणि पद्धतीत. म्हणजे उद्देशात आणि पद्धतीत शिक्षणात क्रांती या क्षेत्रात झाली आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट काय आहे, तर आधुनिक काळात शिक्षण केवळ माहिती देण्यासाठीच किंवा देण्यापेक्षा विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करण्याकडे झुकले आहे. शिक्षणाचे दर्शन, उद्देश आणि पद्धती या सर्वांमध्ये मूलगामी पद्धत झाली आहेत. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा बघा. प्रश्न असा आहे की सहशिक्षणचा फायदा कोणता? सहशिक्षणाचा फायदा कोणता? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय ए, मुला मुलींमध्ये सहकार्याने परस्पर समज वाढतो. ओके, हे सहशिक्षणाचा फायदा आहे की मुला मुलींमध्ये सहकार्याने परस्पर समज वाढतो. आता स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. बघा, सहशिक्षणामुळे मुला मुलींमध्ये लैंगिक समानता, सहकार्य, परस्परांच्या भावना आणि दृष्टिकोनांची कदर करण्याची भावना वाढते. हे त्यांना वास्तविक जगासाठी तयार करते. हे या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचे पॉईंट स्पष्टीकरणामध्ये दिलेले आहे. आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19वा बघायचा आपल्याला. शिक्षकाचे सर्वात महत्त्वाचे कर्तव्य कोणते? शिक्षकाचे सर्वात महत्त्वाचे कर्तव्य असणार आहे मित्रांनो की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणे. हे शिक्षकाचं सर्वात महत्त्वाचं कर्तव्य आहे. आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की शिक्षकाचे प्राथमिक कर्तव्य म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान देणे नसून विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, सामाजिक, भावनिक, नैतिक आणि शारीरिकदृष्ट्या सर्वांगीण विकास करणे हे शिक्षकाचं कर्तव्य आहे. या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर प्रश्न क्रमांक 20वा महत्त्वाचा IMP प्रश्न आहे मित्रांनो. काय दिलेला आहे बघा की राष्ट्रीय पाठ्यक्रम रूपरेषा यालाच NCF 2005चा मुख्य भर कोणत्या गोष्टीवर आहे असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. IMP प्रश्न आहे, परीक्षेला येऊ शकते की राष्ट्रीय पाठ्यक्रम रूपरेषा NCF 2005चा मुख्य भर कोणत्या गोष्टीवर आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असेल, बालकेंद्रित शिक्षणावर आणि शिकण्याच्या अनुभवांवर. हे राष्ट्रीय पाठ्यक्रम रूपरेषा याचा मुख्य भर या गोष्टीवर आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचं पॉईंट आहे की NCF 2005 मध्ये बालकेंद्रित शिक्षण शिकवण्याच्या प्रक्रियेचे महत्त्व, विद्यार्थ्यांच्या अनुभवांशी जोडणारी आणि जीवन कौशल्यांवर भर देणारे अध्ययन यावर भर दिला आहे. हे महत्त्वाचे प्रश्न होते मित्रांनो. 20 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे अचूक उत्तर तुम्हाला देता आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि सोबतच मित्रांनो मी तुम्हाला सेशनच्या सुरुवातीला सांगितलं होतं की आता पेपरला खूप कमी दिवस शिल्लक आहे, तर आपल्याला त्या कमी दिवसांमध्ये मानसशास्त्र या विषयाची सखोल पद्धतीने सुपरफास्ट स्टडी कशा पद्धतीने करता येईल यासाठी आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून एक ईबुक क्रिएट केलेला आहे. मित्रांनो, हा ईबुक पेपर 1 आणि पेपर 2ची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. या ईबुकच्या माध्यमातून तुम्ही फक्त 2 दिवसांमध्ये 700पेक्षा अधिक प्रश्नांचा सखोल पद्धतीने सराव करू शकता, सुपरफास्ट रिव्हिजन करू शकता. मित्रांनो, या ईबुकमध्ये आपण एकूण 32 पूर्ण संच म्हणजेच एकूण 700पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश केलेला आहे आणि प्रत्येक प्रश्नाचं सखोल स्पष्टीकरणासह आपल्याला त्या ईबुकमध्ये प्रश्नांचे उत्तरं पाहायला मिळणार आहेत. मागील परीक्षेत आलेले प्रश्न म्हणजेच 2013 ते 2021 मधील प्रश्न जेवढे काही मानसशास्त्र या विषयावर आले होते, तर प्रत्येक प्रश्नांचा सखोल विश्लेषणासह आपण या ईबुकमध्ये ॲड केलेला आहे. हा ईबुक आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. आपल्याला या ईबुकच्या माध्यमातून कमीत कमी वेळेत 30 पैकी 30 गुणांची तयारी करता येणार आहेत. पेपरला खूप कमी दिवस शिल्लक आहेत आणि मानसशास्त्र हा विषय TET परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. मानसशास्त्र या विषयात जर स्कोअर चांगला आला तर आपण इझी TET काढू शकतो, TET qualify होऊ शकतो. ओके, त्याच उद्देशाने आपण हा ईबुक या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. मित्रांनो, या ईबुकची किंमत फक्त आपण 99 रुपये ठेवलेली आहे. ओके, फक्त 99 रुपयामध्ये आपल्याला हा ईबुक एका मिनिटाच्या आत मिळून जातो. ओके, आपल्याला 99 रुपये फक्त गुगल पे किंवा फोनपेच्या माध्यमातून 7507386306 या नंबरवरती सेंड करायचा आहे आणि सेंड केलेलाचा स्क्रीनशॉट याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती सेंड करायचा आहे. मित्रांनो, एका मिनिटाच्या आत तुम्हाला हा ईबुक मिळून जाईल. 200 प्लस कॉपीज आपण ऑलरेडी सेल केलेली आहेत. 200 प्लस कॉपीज आपल्या या ईबुकची सेल झालेली आहेत. मित्रांनो, फक्त 99 रुपये आपण या ठिकाणी या ईबुकची फीस ठेवलेली आहेत. ज्यांनाही घ्यायचं आहे, खूप कमी वेळ आहे. या कमी वेळेमध्ये आपल्याला मानसशास्त्र या विषयात 30 पैकी 30 गुणांची जर तयारी करायची असेल तर फक्त 99 रुपये सेंड करा आणि लगेच हा ईबुक मिळवा मित्रांनो, आणि मानसशास्त्र या विषयामध्ये 30 पैकी 30 गुणांची तयारी करा. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये आणि डेली बेसिसवरती तुम्हाला आपल्या या चॅनलवरती मानसशास्त्र या विषयाची सुपरफास्ट रिव्हिजन करता येणार आहेत. 22 नोव्हेंबरपर्यंत मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की आपल्या या चॅनलवरती 22 नोव्हेंबरपर्यंत कंटिन्यू आपण मानसशास्त्र सोबतच इतर विषयाची तयारी करणार आहोत. त्यासाठी आपल्या या चॅनलसोबत जुळून राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोज आपल्या या चॅनलवरचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. यापूर्वीचे जर व्हिडिओ बघितले नसाल तर ते पण व्हिडिओ महत्त्वाचे आहेत, ते पण बघायचं आहे मित्रांनो. सखोल पद्धतीने आपण प्रत्येक प्रश्नांचं विश्लेषण या ठिकाणी करत आहोत. ठीक आहे, भेटूया मग समोरच्या सेशनमध्ये अशाच पद्धतीचे क्वेश्चन घेऊन. Thank you so much.